ते शेळ्यांची लेंडी डायरेक्ट खाली पडते, त्याला फळ्यामध्ये गॅप दिल्यामुळे ती डायरेक्ट खाली पडते, त्याचं मूत्र पण त्यात जिरतं, त्याची त्याच्यामुळं पॉवर वाढते. तर अजून एक फायदा आहे की याची मेहनत कमी करावी लागते, अशी मेहनत कमी करावी लागते. ते बरेच फायदे आहेत त्याचे. हे असं आम्ही शेड केलेलं आहे. आम आम्ही तुम्हाला दाखवतो कसं केलं आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे शेळ्यांना खाली उतरण्यासाठी आम्ही डायरेक्ट फळ्या बसवलेल्या आहेत, त्याच्यामुळं शेळ्यांना उतरायला सोपं पडतं, चढायला सोपं पडतं. तर आम्ही बोर जातीच्या शेळ्या पाळले पाळलेल्या आहेत. इकडं बोकडे आहेत, इकडं शेळ्या आहेत. तर यामध्ये आम्ही खायला टाकतो. हे फळ्यांचं बघू शकता तुम्ही, या फळ्यांमधून लेंडी डायरेक्ट खाली जाते आणि त्याचं मूत्र पण खाली जाऊन ते जिरतो. तर पाण्याची टाकी आहे, पाण्याची सोय आम्ही या कॅरेटमध्ये केलेली आहे. त्यात पाणी भरून ठेवतो, मग शेळ्याबरोबर ते येऊन पाणी पितात. आणि इथं सगळं साफ आहे, तुम्ही बघू शकता, लेंडी काही दिसत नाही. लेंडी या फळ्यांच्या वेळामधून खाली जाते. और आणि हे हवेसाठी जाळी बसवलेली साईडनी, हवा खेळती राहते इथे, त्यामुळे शेळ्यांना त्रास होत नाही. आम्ही यामध्ये बोकडे वेगळे केलेले आहेत, शेळ्या वेगळे केलेले आहेत, छोट्या करडांसाठी वेगळे वेगळे कप्पे केलेले आहेत, त्यामुळे जास्त त्रास होत नाही. आपल्याला पाहिजे तसे त्यांची ब्रीड चेंज करता येते.
इसमें बताइए क्या डिफरेंस है दोनों?
दोनों में ये डिफरेंस है, इसमें आटा चक्की है, आप हम कुट्टी भी कर सकते हैं. ते ती मशीन ती मशीन लय वेळ लावते कटिंग करायला, ही जरा लवकर कटिंग करते ती मशीन. आणि ह्याच्यात गिरणी लावलेली आहे, त्यात गिरणी नाही, त्यात ऑइल टाकायला लागतंय, त्यात ऑइलला काही पॉईंट नाही टाकायला. इसमें जगह कम लगती है और टाइम का भी बहुत बचत होता है. उस कुट्टी मशीन में होता ये होता था कि उसमें चारा डालने के बाद, कुट्टी होने के बाद वो नीचे गिरता था, वो फिर से भर के ऊपर लेके जाना पड़ता था. इसमें क्या बात है, हम उसको आगे थैली लगा सकते हैं और उसमें डायरेक्ट चारा जाता है और वो हम डायरेक्ट लेके ऊपर जा सकते हैं. इसमें सेफ्टी बहुत दी हुई है, लेडीज़ लोग, बच्चे लोग, कोई भी इसे चलाने के लिए. हाँ,
इसमें कुट्टी की क्वालिटी वैसी ही है, मतलब जो कटा है उसकी?
कुट्टी की क्वालिटी बहुत अच्छी है. हम साइज़ मैनेज कर सकते हैं, कितनी साइज़ चाहिए हमको, मीडियम चाहिए, लो चाहिए, बड़ी चाहिए.
अच्छा, गियर, ये गियर लगा हुआ है ऐसे ऐसे।
गियर से ये गियर लगा हुआ है.
अच्छा, कटिंग का साइज चेंज हो जाता है,
हाँ, कटिंग का साइज़ चेंज हो जाता है. और ये कुट्टी भी बहुत प्लेन निकलती है, वेस्टेज नहीं जाती.
वेस्टेज नहीं जाती जो जाता है। हाँ, नीचे जैसे खिलरता नहीं है, जैसे इसमें ये नीचे पड़ा रहता है ना चारा, जैसे ये आपने कहा बता रहे थे इसमें ग्रीस ऑयल डाल।
हाँ, खिलना. हाँ, इसमें ऑयल भी डालना पड़ता है और उसमें ऑयल डालने की कोई ज़रूरत नहीं लगती है, सब गियर पे है.
अच्छा, मतलब कोई पॉइंट नहीं है ग्रीस ऑयल डालने का।
ग्रीस का डालने का कोई पॉइंट नहीं दिलेली
अच्छा, लो
हा, अजून मेड इन चायना आहे का इंडिया आहे?
आहे. मेड इन इंडिया आहे, प मेड इन चायना येत होते, आता मेड इन इंडियाचं आल्यामुळं मी लगेच घेतलेलं आहे.
त्याला पुढून आता अ, पिशवी पण लावता येते डायरेक्ट, म्हणजे नाही का आपण इकडून कुट्टीला टाकलं डायरेक्ट पिशवीत भरायचं. त्याला कसं होतं, कुट्टीला टाकल्यानंतर ते पुढं पडायचं, मग त्याच्यानंतर आपण त्यात भरायचो. पण ह्यात असं नाही, यात प- आपण कुट्टी केल्यानंतर डायरेक्ट त्यात पिशवीमध्ये भरलं जातंय. आणि याला आपण कुठे आपण सेट करू शकतो, खाली चाकं दिलेली आहे, आपण कुठे घेऊन जाऊ शकतो, याला कमी जागा लागते.
हम्म.